नमस्कार. तो गरीब मनुष्य अनवाणी होता. तो गरीब मनुष्य अनवाणी होता. दोन्ही हात पसरून दोन्ही हात पसरून पावसाची रिमझिम अनुभवत होता. पावसाची रिमझिम अनुभवत होता. तो गरीब माणूस मस्त पावसात भिजत होता. तो गरीब माणूस मस्त पावसात भिजत होता. तो गरीब माणूस हिंडत फिरत होता. तो गरीब माणूस हिंडत फिरत होता. हे मी माझ्यासमोर पाहत होतो. हे मी माझ्यासमोर पाहत होतो. मलाही असं करावं वाटत होतं. मलाही असं करावं वाटत होतं, परंतु मी करू शकत नव्हतो. परंतु मी करू शकत नव्हतो. कारण कारण माझ्या खिशात मोबाईल होता. कारण माझ्या खिशात मोबाईल होता, काही नोटा होत्या, तसेच हातात ब्रँडेड घड्याळ होतं. तसेच हातात ब्रँडेड घड्याळ होतं आणि प्युअर लेदरचे पायात शूज होते, बूट होते. ही असली श्रीमंती मला सुख देते? ही असली श्रीमंती मला सुख देते का त्या गरीब माणसाला सुख देते, आनंद देते? हे मला कळेना, हे मला कळेना. लक्षात ठेवा. धन्यवाद.